श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपाय. देवी लक्ष्मीचा निवास नेहमी आपल्या घरात असावा अशी प्रत्येकाची इच्छा असते, परंतु काही वेळा काही कारणाने देवी लक्ष्मी नाराज होते आणि घरातून निघून जाते. अशा परिस्थितीत देवी लक्ष्मी ज्या घरातून जाते तेथे दुःख आणि गरिबी वाढते. यामुळेच प्रत्येकाची इच्छा असते की त्यांच्या घरात नेहमी देवी लक्ष्मी निवास करो आणि पैशांचा पाऊस पडो. शास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा जन्म समुद्रमंथनाच्या वेळी झाला होता. तेव्हापासून ती भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये मग्न आहे. असे म्हणतात की देवी लक्ष्मी चंचल स्वभावाची आहे, ती एका स्थानी जास्त काळ स्थिरावत नाही. पण ज्यांच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारे धनवैभवाची कमतरता नसते. अशा परिस्थितीत जर तुम्हालाही देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर त्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही निश्चित उपाय सांगण्यात आले आहेत, ज्याद्वारे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊ शकते. चला तर जाणून घेऊया ते उपाय कोणते आहे ते. कुशमूलचा वापर. जर तुम्ही आर्थिक संकटांचा सामना करत असाल आणि खूप प्रयत्न करूनही पैसा थांबत नसेल किंवा घरात पैसा जमा होत नसेल तर तुम्ही कोणत्याही रविवारी पुष्य नक्षत्रात कुशमूल घेऊन ते गंगेच्या पाण्यामध्ये धुवा. यानंतर घरातील मंदिरात ठेवा आणि त्याची देवाप्रमाणे पूजा करा. त्यानंतर ते लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत किंवा संपत्तीच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा असेल. दक्षिणावर्ती शंख. शंखातील दक्षिणावर्ती शंखाला पूजेत विशेष महत्त्व आहे. पुराणातही दक्षिणावर्ती शंखाचा उल्लेख आहे. अशा स्थितीत धार्मिक मान्यतांनुसार ज्या घरात दक्षिणावर्ती शंख ठेवला जातो त्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो. म्हणून घरामध्ये दक्षिणावर्ती शंख ठेवावा. हा शंख तुम्ही तुमच्या पूजेच्या ठिकाणी ठेवावा. यामुळे घरात ऐश्वर आणि समृद्धी येईल. श्रीयंत्राची प्रतिष्ठापना. इतकेच नव्हे तर लक्ष्मी देवीची कृपा मिळवण्यासाठी श्रीयंत्राच्या स्थापनेलाही धार्मिक मान्यतांमध्ये विशेष महत्त्व देण्यात आले आहे. घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करून त्याची नियमित पूजा केल्यास लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असे म्हटले जाते. असे म्हणतात की या यंत्राच्या स्थापनेने घरातील सर्व समस्या दूर होतात आणि जीवनात ऐश्वर आणि सुखाचा वास राहतो. पण या यंत्राचे काही नियम आहेत ज्यांचे पालन करणे देखील आवश्यक आहे. त्यानुसार तुम्ही ते खरेदी करू शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.